नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी प्रवीण शारदा प्रकाश झावरे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kavivarya या तुमच्या हक्काच्या मराठमोळ्या कविता आणि चारोळ्यांच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका सेन्सिटिव्ह विषयावर बोलणार आहे आणि तो विषय म्हणजे सध्या समाजात विवाहबाह्य संबंध ही एक फॅशन बनत चालली आहे. विवाहबाह्य संबंध ही हल्ली खरंच फॅशनच तर बनत चालली आहे. शहरात या विकृतीने थैमान मांडलं आहे. रोज टी व्ही सिरियल्स आणि वाट चुकलेल्या मित्रमैत्रिणींचे अनुकरण आपण करत असतो. आपण आपला आत्मा आणि मन गहाण ठेवून जो पाऊल उचलत असतो ते कितपत योग्य आहे हे एकदा स्वतःच्या मनाला विचारायला हवं. ज्या पतीशी आपण सात जन्म एकत्र राहायची वचनं अग्नीच्या साक्षीने देतो, गळ्यात पतीच्या नावाचं मंगळसूत्र घालतो, भाळात सौभाग्याचं लेणं म्हणून कुंकू लावतो, या साऱ्या प्रथा मूर्खपणा असतात का? नाते टिकवायचं असेल तर ते जे आहे ते स्वीकारणं याशिवाय पर्याय नसतो. पण प्रत्येकाचं मन इतकं मोठं असेलच असं नाही. एखादी स्त्री जगातील सर्वात मोठं दुःख सहन करू शकते, पण आपल्या पतीची गद्दारी कदापि नाही. हल्ली मात्र बायकोसमोर असतानाही मैत्रिणींशी होणारं चॅटिंग ही कुठली संस्कृती म्हणावी? एका मैत्रिणीने असाच एक मेसेज केला म्हणून हे बोलावंसं वाटत आहे. खरं तर लग्नाच्या अगोदर तिचा एक मित्र होता. तो तिचा खूप चांगला मित्र होता. लग्नानंतर ती जेव्हा संसारात रुळते तेव्हा त्याला अनुभूती होते की त्याचं तिच्यावर प्रेम आहे. या गोष्टींचा प्रेमप्रस्ताव तो तिला कळवतो आणि ती भोळी भाबडी मुलगी तीसुद्धा त्याच्या या प्रस्तावाने बधीर होऊन जाते. हे ऐकल्यानंतर मी सुद्धा क्षणभर विचारांच्या प्रवाहात वाहून गेलो. नक्की कुठे निघालोय आपण? जगात ज्या भारतीय विवाह संस्कृतीचा आदर्श दिला जातो ती संस्कृती टिकवण्याचं काम हे विवाह झालेल्या पती आणि पत्नीचंच तर असतं. भोग प्रवृत्ती हल्ली समाजात फारच बळावत निघालेली आहे. मला माहीत नाही त्या मुलाचे लग्न झाले आहे की नाही, पण त्याच्या पत्नीला जर असा प्रस्ताव कोणी ठेवला असता तर? पत्नी राहू द्या हो, बहीण, भाची, पुतणी, कोणत्याही नात्यातील विवाहित स्त्रीला जर कोणी पुरुष असा प्रस्ताव ठेवत असेल तर तो त्याला चालेल का? याचे उत्तर जर हो असेल तर त्याला या गोष्टीची माफी मी स्वतः नक्की देईन. प्रेम या नावाखाली स्वतःची पत्नी कोणी दुसऱ्याशी वाटून घेऊ शकत नाही हे जर खरं असेल तर स्वतः त्याने तसं का वागावं? माणसाचं मन मोठं विलक्षण आहे. जोवर दुसऱ्याच्या बाबतीत घडतं तोवर आपल्याला काही वाटत नाही, मात्र आपल्यासोबत ते घडलं तर मात्र डोक्यात विचारांचा तिळपापड होतो. माणूस हा स्वतःसाठी वकील आणि दुसऱ्यासाठी न्यायाधीश असतो. स्वतःच्या हजार चुका मान्य, दुसऱ्याने केली तर त्वरित टोकाचा निर्णय. असं का? प्रत्येक विवाहित स्त्रीच्या आयुष्यात लग्नानंतर पहिलं आणि शेवटचं प्रेम जर पती आणि पतीच्या आयुष्यात देखील लग्नानंतर पहिलं आणि शेवटचं प्रेम जर पत्नी असेल तर जीवनासारखी सर्वात सुखाची गोष्ट दुसरी कोणती असेल?
प्रेमच करायचं असेल तर ते त्यागात आहे, भोगून व्यक्त करण्यात नाही. ते प्रेम नाहीच. प्रेम या पवित्र नावाला दिलेली सर्वात घाण शिवी असेल असं माझं वैयक्तिक मत आहे. मी त्या व्यक्तीला एक विनंती करेन, जर तू म्हणत असशील तसं त्या व्यक्तीवर तुझं खरं प्रेम असेल तर तिला तिच्या नवऱ्यासोबत सुखाने राहू दे. त्यागातला आनंद मिळव, बघ जमतंय का. हा निसर्ग तुला तितकेच निस्वार्थी आणि पवित्र प्रेम परतफेड म्हणून नक्की देईन. आणि त्या स्त्रीलाही माझी एक विनंती आहे, जर तुझ्या कुटुंबासाठी दिवसभर जो राबतो व त्याच्या नजरेत तुला खरे प्रेम दिसत नाही का? जे मंगळसूत्र तू अभिमानाने घालतेस तो केवळ दागिना नाही, तर तू तुझ्या पतीला दिलेलं वचन आहे. बघ, जे बोललो आहे ते समजते का? आणि जे नाही बोललो तेही समजून घेण्याचा प्रयत्न कर. तरीही नाही जमले तर किमान या नात्याला प्रेम असे पवित्र नाव देऊन त्याची अवहेलना मात्र करू नकोस. धन्यवाद मित्रांनो आणि मैत्रिणींनो.